शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापानं आपल्या चिमुकल्यांना तापी नदीत फेकले. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापानं आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून दिलं. या दोन्ही मुलांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मुलाच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून मुलांच्या वडिलांविरोधात खुनाचा गुन्हा थाळनेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. थाळनेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचं व्यसन होतं. पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमी वाद होत होता. छायाबाई या बऱ्याच दिवसांपासून माहेरी होत्या. 15 दिवसापूर्वी त्या माहेरून थाळनेर इथं आल्या होत्या. सुनील व छायाबाई यांना कार्तिक सुनील कोळी वयवर्ष 6 व चेतना सुनील कोळी वयवर्ष 3 अशी दोन मुलं आहेत. दिनांक 4 रोजी सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जाता असं सांगून गेला, मात्र संध्याकाळी एकटा आला. यावेळी छायाबाई यांनी विचारले असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचं सांगितलं. मात्र त्यानं दोन्हीही मुलांना तापी नदी पात्रात फेकून दिलेलं होतं. संध्याकाळी कार्तिक व चेतना यांना तापी नदी पात्रातील काठावर असलेल्या बेशरमच्या झाडातून बाहेर काढण्यात आले. थाळनेर इथं रुग्णालयात दाखल केले असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या प्रकरणी छायाबाई सुनील कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्याचे पती सुनील नारायण कोळी याच्या विरोधात मुलाच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काल दिनांक 4/2/25 रोजी सौ छायाबाई सुनील कोळी, राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय 6 वर्ष आणि मुलगी चेतना वय 3 वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 17/25 BNS 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्यांनी दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.